सव्वीस अकरा रोजी मुंबईमध्ये अतिरेकी हल्ल्यामध्ये पोलीस जवान शहीदांना श्रद्धांजली व संविधान दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे नियोजन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पुणे शहर उपाध्यक्ष व पंचायत समिती सदस्य जितीनदादा कांबळे व मित्रपरिवार यांनी केले. या कार्यक्रमाची सुरुवात संविधानाचे प्रियांबल वाचून करण्यात आले. त्याचं वाचन माजी मुख्याध्यापक दिलीप सर धाईंजे यांनी केले.
प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करू.
वरिष्ठ पोलीस निरीक्षक ब्रह्मानंद नायगुडे साहेबांनी सव्वीस अकराला झालेल्या हल्ल्याची पुन्हा एकदा आठवण डोळ्यासमोर आणून दिली व सर्व सर्व नागरिक स्तब्ध झाले.
आपण देशाचं संरक्षण करतो. एकाच दिवशी झालेल्या दोन विसंगत घटना आहेत. त्यामध्ये आपल्याला स्वातंत्र्य मिळून आपलं अनुशासन सव्वीस अकरा एकोणपन्नास रोजी जे चालू झालं, त्याच्या संरक्षणासाठी सव्वीस अकरा दोन हजार आठ मध्ये आपले जवान किंवा पोलीस शहीद गेले. म्हणजे देशाच्या सुरक्षतेसाठी आपण केव्हाही कशाही परिस्थितीत तत्पर असतो याचं एक उत्तम उदाहरण आहे की पोलीस काठी जरी असली तरी देशाच्या रक्षणासाठी पुढे येतो आहे, त्या अवस्थेत त्याला सुरक्षा देण्यासाठी प्रयत्न करतो. जरी अतिरेकी A K forty seven, hand grenade वगैरे वेगवेगळ्या अत्याधुनिक शस्त्रांनिशी जरी उपस्थित होऊन पोलिसांना समोरासमोर मारत होते, तरी सुद्धा उंबळेसारखे असे डेअरिंगबाज पोलीस कर्मचारी, डेअरिंगबाज असलेले पोलीस अधिकारी हे जसं आपल्या हातात शस्त्र जसं असेल जे आहे, समोर फक्त बॅरिकेड्स लावलेले होते, हातात काठी होती, काही जणांच्या हातामध्ये रायफली होत्या, तरी देखील त्याची पर्वा न करता आहे त्या परिस्थितीमध्ये त्याला धरायला गेले. अतिरेक्यांनी आहे तशाच गोळ्या जेवढ्या असतील त्याच्या बंदुकीमध्ये त्या.
शहीद जवानांना फुले वाहून व मेणबत्त्या लावून त्यांना अभिवादन करण्यात आले. आलेल्या पोलीस अधिकारी व मान्यवरांना जितीनदादा कांबळे यांनी संविधानाचे प्रियांबल देऊन सन्मानित केले. या कार्यक्रमाची सांगता ही राष्ट्रगीताने करण्यात आली. या कार्यक्रमाला उपस्थित मुंढवा चौकी वरिष्ठ पोलीस निरीक्षक ब्रह्मानंद नायकवाडी, पोलीस उपनिरीक्षक काटेसाहेब, पोलीस उपनिरीक्षक बिनवडे साहेब, पोलीस हवालदार तानाजी देशमुख, नगरसेवक बंडूतात्या गायकवाड, नगरसेविका पूजाताई कोदरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कार्याध्यक्ष अमर तुपे, साहेबराव लोणकर, कैलास इंगळे, अशोक ढमढेरे, विक्रम लोणकर, रमेश राऊत, अनिल लोणकर, दिनेश शेठ भंडारी, शक्ती प्रधान, गणेश ढाकणे, सुरेश मोराळे, सुनील गायकवाड, देवा भाट, शकील सुतार, सुशील अक्काले, माऊली मोरे, दादा आहिरे, दत्ता कोदरे, कैलास जगदने, साक्षी कौंची, जोशीला जितीन कांबळे व सर्व सहकारी भगिनी व तसेच केशवनगर बुद्ध विहारचे अध्यक्ष दीपक माने व सर्व सदस्य, अमृतेश्वर ज्येष्ठ नागरिक संघ अध्यक्ष व सर्व पदाधिकारी, तुकाई माता मंदिर पदाधिकारी हे उपस्थित होते. कोरोना योद्धा पुरस्कर्ते सागर भंडारी यांनी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. या कार्यक्रमाचे नियोजन सतीश नायडू व गणेशदादा उबाळे यांनी केले.